विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस महत्त्वपूर्ण अशा इंग्रजी म्हणी मराठी अर्थासहित पाहणार आहोत, ज्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण आहेत. Service of man is service of God. मानवसेवा हीच ईश्वर सेवा. Familiarity breeds contempt. अति तिथे माती. Anger punishes itself. अतिराग भीक माग. Eat an apple a day keeps the doctor away. रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून दूर राहा. Do well and have well. करावे तसे भरावे. As the king, so are the subjects. यथा राजा तथा प्रजा. Casting pearls before swine. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. Like father like son. बाप जैसा बेटा, कुंभार जैसा लोटा. Man proposes, God disposes. माणूस ठरवितो आणि देव विस्कटवतो. Listen to people but obey your conscience. ऐकावे जनांचे, करावे मनाचे. To err is human. मानव हा चुकीचा पुतळा आहे. You only lose when you give up. तुम्ही तेव्हाच हारता जेव्हा तुम्ही सोडून देता. A figure among ciphers. वासरात लंगडी गाय शहाणी. Delay is dangerous. उशीर हा विघातक असतो. Diamond cuts diamond. काट्याने काटा काढावा. Man is known by his company. माणसाची ओळख ही त्याच्या संग सहवासावरून होत असते. Experience is the best teacher. अनुभव हा सर्वोत्तम गुरु आहे. Save water, save earth. पाणी वाचवा, जीवन वाचवा.
The wearer knows where the shoe pinches. ज्याचे जळते त्यालाच कळते. Beggars can not be choosers. भिकाऱ्याने मिळेल ते खावे. Empty mind is devil's house. रिकामे डोके हे सैतानाचे घर असते. A jack of all trades and master of none. एक ना धड भाराभर चिंध्या. A bird in the hand is worth two in the bush. हातचे सोडून पळत्याच्या मागे लागू नये. Strike while iron is hot. तवा गरम आहे तोवर पोळी भाजून घ्या. Friends are many when pocket is full. असतील शिते तर जमतील भुते.